विनोद काका कळंबे आसनगाव यांच्याकडून या ठिकाणी सूरजसाठी या ठिकाणी पाचशे रुपयाचं बक्षीस आहे.
सुटला.
हा सूरज ड्रायव्हर आपलं बक्षीस या ठिकाणी मालकाकडे घ्यायचं आहे.
लढत चालू आहे, अतिशय सुंदर. मागे या. आता सुंदर अशी गाडी पळवली प्रशांत ड्रायव्हरनी, त्याबद्दल या टिटवी बैलाचे मालक आशिष शेठ पाटील तोंडरे पनवेल, अमित पाटील सुपणे आणि धनेश शेठ डिंबळे यांच्यावरून प्रशांत ड्रायव्हर यांना या ठिकाणी पाचशेचा
गट क्रमांक तेराचा निकाल, तेराचा निकाल आहे. तास क्रमांक सहा मधून पळाली गाडी कुमारी आरोही पंकज घाडगे सिरसवडी या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. डावीला पळाला कुमारी आरोही पंकज घाडगे, विजय घाडगे फौजी शिरसवडीकरांची रायफल पळाली आणि उजवीला पळाला सरपंच केरबा सेठ मोडक, संदीप सेठ मोडक वडकी पुणेकरांचा सुंदर उर्फ कॉकटेल पळाला. सुंदर गाडी सेमीला पात्र.
सोळा चौदा सुटतोय.